निवडणूक लढवायची म्हणलं तर मग त्यासाठी लागतो पैसा आणि प्रसिद्धी, कारण की पैसा असला तरी प्रसिद्धी असणंसुद्धा आवश्यक आहे. पण मात्र या दोन गोष्टी जरी असल्या तरीसुद्धा त्याचा परिणाम निवडणुकांमध्ये किती प्रमाणात होतो, जनता त्याला किती पाठिंबा देते, मतदान करते, हे मात्र निकालानंतरच स्पष्ट होत असतं. आता लोकसभेची निवडणूक राज्यामध्ये, देशामध्ये चालू आहे. काही भागामध्ये काही मतदानाचे टप्पे पार पडलेले आहेत, तर काही मतदानाचे टप्पे हे बाकी आहेत. आता आपण पाहणार आहोत जालना लोकसभा. आता जालना लोकसभा मतदारसंघामधून उमेदवार आहेत आणि ते उमेदवार म्हणजे सगळ्यात पहिले भाजपचे उमेदवार रावसाहेब दानवे हे जालना लोकसभेमध्ये एक तगडे आव्हान आहे, एक मोठं नेतृत्व त्या ठिकाणी तयार झालं आहे. मागच्या 25 वर्षापासून जालना लोकसभा मतदारसंघामधून ते निवडून येतात. या अगोदर 2 वेळा ते आमदार होते आणि एक सरपंच ते केंद्रीय मंत्रिपदापर्यंत रावसाहेब दानवे पोहोचलेले आहेत. आता रावसाहेब दानवे यांना टक्कर देण्यासाठी त्या ठिकाणी उभा आहे ते म्हणजे महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे उमेदवार कल्याणराव काळे. आता कल्याण काळे हे रावसाहेब दानवे यांना टक्कर देण्यासाठी 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा मैदानात उतरलेले आहेत. कारण की या अगोदर जेव्हा कल्याण काळे रावसाहेब दानवे यांची राजकीय टक्कर झाली होती तेव्हा कल्याण काळे यांचा अवघ्या 8,500 पराभव झाला होता आणि रावसाहेब दानवे हे त्यावेळी निवडून आले होते. पण मात्र त्यावेळीची आणि ह्यावेळीची परिस्थिती वेगळी आहे. तेव्हा फक्त भाजपच्या ताब्यामध्ये एकच विधानसभा मतदारसंघ होता, तर 5 विधानसभा मतदारसंघ या काँग्रेसच्या ताब्यात होत्या, आघाडीच्या ताब्यात होत्या. पण मात्र आता परिस्थिती वेगळी आहे. 6पैकी 5 मतदारसंघ हे भाजपच्या ताब्यात आहेत आणि भाजपचे उमेदवार त्या ठिकाणी रावसाहेब दानवे आहेत. आता या दोघांनाही आव्हान देण्यासाठी तिसरं नेतृत्व, तिसरा व्यक्ती या ठिकाणी उभा आहे आणि तो म्हणजे मंगेश साबळे. आता मंगेश साबळे नावाचा जो उमेदवार आहे तो अवघ्या 25-26 वर्षाचा युवा नेतृत्व आहे आणि ते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा या गावचे सरपंच आहेत आणि त्यांनी सुद्धा आता लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी केली आहे, अर्ज दाखल केला आहे, त्यांना चिन्हसुद्धा मिळणार आहे आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांची चर्चासुद्धा जोरदार चालू आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं रावसाहेब दानवे यांचे आहे, कल्याण काळे यांचे आहे, त्याच पद्धतीनं मंगेश साबळे यांचीसुद्धा चर्चा जालना लोकसभा मतदारसंघामध्ये जोरदार चालू आहे. जर आपण पाहायला गेलं तर खरंच मंगेश साबळे यांच्यासाठी जालना लोकसभा निवडणूक सोपी आहे का?
कारण की कुठलीही निवडणूक आली तर ती निवडणूक लढण्यासाठी लागतो पैसा आणि प्रसिद्धी. पैसा यासाठी लागतो की कार्यकर्ते सोबत असतात, प्रचार करावा लागतो, प्रसार करावा लागतो, गावागावातल्या लोकांना भेटी गाठी द्यावे लागतात, त्यासाठी जाणं येणं राहणं खाणं पिणं या सगळ्या गोष्टींसाठी पैसा लागतो. आणि प्रसिद्धी यासाठी लागते की आपण ज्या गावामध्ये जातो किमान त्या गावातल्या 4-5 लोकांनी तरी आपल्याला ओळखलं पाहिजे, म्हणून त्या ठिकाणी प्रसिद्धी लागते. आणि मंगेश साबळे यांच्याकडे त्या गोष्टी आहेत का? तर नक्कीच आहे. प्रसिद्धी मंगेश साबळे यांच्याकडे आहे. मंगेश साबळे ज्या ज्या गावामध्ये जात आहेत त्या त्या गावामधले लोक त्यांना मोठा पाठिंबा देत आहेत, त्यांच्या पाठीमागं उभा राहत आहेत, त्यांना ऐकण्यासाठी बघण्यासाठी मोठी गर्दी गावामध्ये करत आहेत आणि त्या पद्धतीचे व्हिडिओ आपण मोठ्या प्रमाणात बघत आहोत. आता मंगेश साबळे यांच्याकडे प्रसिद्धी जरी असली तरीसुद्धा पैसा आहे का, हा देखील प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. तर मंगेश साबळे यांच्या काही व्हिडिओमध्ये आपल्याला असं दिसून येतं की मंगेश साबळे यांना गावकरी त्या ठिकाणी 500, 100, 1000 रुपयाची मदत करत आहेत आणि तुमचा प्रचार प्रसार चालू ठेवा, तुम्ही मागं पडू नका असं सुद्धा गावकरी सांगतायत आणि त्यांना आर्थिक पैशाची मदतसुद्धा करतायत. त्या पद्धतीचे व्हिडिओसुद्धा आपण बघितलेले आहेत. आता पैसा आणि प्रसिद्धी मंगेश साबळे यांच्याकडं आली आहे, पण तरीसुद्धा मंगेश साबळे यांच्यासाठी ही निवडणूक सोपी असणार आहे का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. जर आपण जालना लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर या लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 6 विधानसभेचे मतदारसंघ येतात आणि या 6 विधानसभा मतदारसंघापैकी 5 विधानसभा मतदारसंघावर युतीचं सरकार, युतीचे जे नेते आहेत त्यांची या ठिकाणी सत्ता आहे आणि त्यांच्या ताब्यात आहेत युतीच्या हे 6 मतदारसंघ. तर एक मतदारसंघ हा काँग्रेसच्या ताब्यात आहे. आता लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभेचे मतदारसंघ येतात आणि 6 पैकी 5 मतदारसंघ हे भाजपच्या ताब्यात आहेत, युतीच्या ताब्यात आहेत. मग काँग्रेसकडं फक्त एकच मतदारसंघ आहे, तर मंगेश साबळे यांच्याकडं कोणताही विधानसभा मतदारसंघ नाही, फक्त त्यांचं एक गाव हे त्यांच्या ताब्यात येते, त्या गावचे अपक्ष सरपंच आहेत. पण तरीसुद्धा मंगेश साबळे हे दोन मोठी समोर तगडी आव्हानं आहेत, त्यांना टक्कर देऊ शकतात असं सुद्धा काही जण सांगतात, कारण की मंगेश साबळे यांना पाठिंबा मोठ्या प्रमाणात मिळतो. शेवटी जनता ज्याच्या पाठीमागं उभा राहते तोच खरा उमेदवार असतो आणि तोच निवडणुकीमध्ये विजयी होतो असं सुद्धा आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे. आता रावसाहेब दानवे यांच्याकडं विधानसभा मतदारसंघ असले, मोठी जनशक्ती असली, ताकद असली, कार्यकर्ते असले तरीसुद्धा त्यांना आव्हान मंगेश साबळे देऊ शकतात का, कल्याण काळे देऊ शकतात का? कारण की कुठलाही राजकीय पक्ष असला तर त्या पक्षाचे कार्यकर्ते गावामध्ये, तालुक्यामध्ये, शहरामध्ये मोठ्या प्रमाणात असतात. पण मात्र एखादा अपक्ष उमेदवार त्या ठिकाणी असला तर त्याला संपूर्ण सुरुवात ही झिरोपासून करावी लागते आणि झिरोपासून सुरुवात करत करत त्याला वरपर्यंत जावं लागतं. पण राजकीय पक्षाच्या नेत्यांना अगोदरपासून म्हणजे एखादा व्यक्ती जर अपक्ष आहे तर त्याला झिरोपासून सुरुवात करायची आणि जो राजकीय पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढतोय त्याला 100, 1000, 2000पासून सुरुवात करावी लागते हे आपण उदाहरण म्हणून पाहतोय. पण तरीसुद्धा जनता ज्याच्या पाठीमागं उभा राहते, जनता हे त्याचं मत आहे, ते ज्याच्या पाठीमागं देत असते तोच उमेदवार निवडून येत असतो, मग ताकद कोणाची कितीही असली तरी. असे अनेक उदाहरणं आहेत की पहिल्याच टर्ममध्ये अनेक जण खासदार झालेले आहेत, निवडून आलेले आहेत, आमदार झालेले आहेत. आपण असं मोठ्या प्रमाणात चित्र बघितलेलं आहे. पण मात्र आव्हानं काय असतात, निवडणूक लढवणं सोपं असतं का? मंगेश साबळे यांच्यासाठी सुद्धा ही निवडणूक सोपी आहे का? शेवटी निर्णय जनतेला घ्यायचा आहे, पाठिंबा जनतेला द्यायचा आहे आणि जालना लोकसभा मतदारसंघातली जी जनता आहे ती सुज्ञ आहे आणि ती नक्कीच ज्या व्यक्तीला मतदान करायचे त्या व्यक्तीला मतदान करेल, मोठ्या मताधिक्याने निवडून देईल. पण मात्र तो व्यक्ती नेमका कोण असेल, काय असेल हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.